नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर मी आज बनवणार आहे बिना शेंगदाण्याची dodkyachi bhaji. तर व्हिडिओ स्किप न करता फुल वॉच करा. तर चला आपण रेसिपीला सुरू करूया. तर मी इथे पाव किलो दोडका घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता एकदम ताजा आहे. मी आत्ताच घेऊन आलेले आहे मार्केटमधून. तर याला छान आपण आता त्याच्यावरचे जे साल असतात ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ते जर ठेवले तर दोडका आपल्याला व्यवस्थित शिजवता येत नाही, त्यासाठी हे पूर्ण काढून घ्यायचं आणि <clears throat> plain करायचं, त्यानंतरच त्याला कट करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी पूर्ण त्याचं कातडं काढून घेतलेलं आहे किंवा साल काढून घेतलेली आहे. तर मी याला जसं हवं आहे ना आपल्याला त्या साईजमध्ये मी कट करून घेणार आहे. तर असं मीडियम साईजमध्ये मी कट करणार आहे, जास्त छोटे पण नाही करणार, कारण ते शिजले ना एकदम गाळ होऊन जातो आणि त्याला व्यवस्थित खाता येत नाही. त्यासाठी मी असे मोठे मोठे कट केलेले आहेत. तर त्याला मधनं चिरा मारणार आहे मी. तर त्याला चिरा का मारायचे, जे आपण मटेरियल बनवणार आहे ना किंवा मसाला करणार आहे ना तर ते त्याच्यामध्ये भरता येईल म्हणून आपण असं मधनं चीर मारायचे. तर मी सर्व दोडक्यांना चीर मारून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर याला आता पाण्यामध्ये ठेवायचं आहे, नाहीतर हे काळे पडून जातील. तर असं पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आणि नंतर आपल्याला मटेरियलची तयारी करायची. जोपर्यंत मटेरियल करतो तोपर्यंत ते पाण्यात छान धुवून पण निघतात आणि काळे पण पडत नाहीत. तर चला पाहूया काय काय साहित्य लागणार आहे आपल्याला. तर हे सर्व मी आता कट करून घेणार आहे. तर कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो हे सर्व आपल्याला तळून घ्यायचं आहे किंवा तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. पहिल्यांदा आपल्याला लसूण टाकायचा. लसूण तडतड झाले की लगेच आपल्याला आलं टाकून घ्यायचं आहे. छान आलं लाल झाले की आपल्याला लगेच कांदा ॲड करायचा त्याच्यामध्ये. कांदा मोठ्या प्रमाणातच कापून घ्यायचा. छोटा छोटा कांदा आपल्याला व्यवस्थित परतता येत नाही किंवा लाल करता येत नाही, करपून जातो. असं मोठं मोठं कापलं ना तर छान लाल होतं. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस मीडियम साईजमध्ये ठेवायचा आणि छान लाल परतून घ्यायचं याला. जोपर्यंत त्याला कलर येत नाही ना लाल किंवा तांबडा कलर येत नाही ना तोपर्यंत त्याला भाजत राहायचं. तर हे एकदा लाल झालं की मग त्याच्यामध्ये लगेच टोमॅटो ॲड करायचं. तर तुम्ही पाहू शकता मी थांबून थांबून त्याला असं मिक्स करत आहे आणि लाल होऊन देत आहे. कच्चा कांदा काढला ना तर भाजीला व्यवस्थित तरी येत नाही, पांढरी पांढरी भाजी होती. तर कांदा थोडाफार लाल झालेला आहे तर मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते, म्हणजे ते दोन्ही तेलामध्ये परतून निघतील. तर मी टोमॅटोही टाकलेला आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला दुसरी एक गोष्ट ॲड करायची आहे. आपण शेंगदाणे टाकणार नाही तर दुसरी एक गोष्ट आहे ती ॲड करायची, जेणेकरून आपली भाजी अशी घट्ट होईल आणि मिळून येईल. तर हे टोमॅटो असं मिक्स झालं ना तर त्याच्यानंतर आपल्याला तीळ टाकायचं आहे. तर तीळ टाकल्यानंतर आपल्या भाजीला असं छान टेस्ट पण येते, फ्लेवर येतो छान आणि भाजी अशी मिळून पण येते आणि घट्ट होते. त्यासाठी तीळ यूज करायचं, शेंगदाणे नाही टाकलं तरी. आणि याला पाणी सुटण्यासाठी मी टाकलेलं आहे मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे सर्व मटेरियल आपल्याला लाल असं एकजीव झालेलं दिसत नाही ना तोपर्यंत त्याला असंच परतत राहायचं आणि त्याच्यानंतरच त्याला साईडला काढायचं आहे. तर मी असं परतत राहणार आहे त्याला जोपर्यंत आणखीन लाल होत नाही, आपला कढीपत्ता तीळ वगैरे छान मिक्स होत नाही ना तोपर्यंत मी ह्याला असंच कंटिन्यू मिक्स करत राहणार आहे. जोपर्यंत त्याला पाणी सुटलं ना तर मग मी साईडला काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता हळद टाकायची आहे, हळदीने छान कलर येतो. थोडीशीच हळद टाकायची आणि आपण जे घरगुती मसाला यूज करतो ना तो मसाला टाकायचा. छान ह्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता खूप छान असं पा तेल सुटायला लागलेलं आहे, जसं आपण भाजीला फोडणी देतो तसंच. पण आता सध्या आपण भाजी फोडणी देत नाही, आपण मसाला तयार करत आहोत. तर छान मसाला झालेला आहे, तुम्ही पाहू शकता एकदम तेल पण छान सुटलेलं आहे, नाही तरी पण मस्त येणार आहे. तर हे सर्व वाटून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत तुम्ही पाहू शकता मी दोडका भिजत घातला होता ना तो साईडला काढून घेणार आहे. पाणी काढायचं त्याच्यामधलं आणि बाजूला करून घ्यायचं प्लेटमध्ये. तर एकदम हिरवागार असा दोडका दिसत आहे ना, तर मस्त तो तसाच हिरवाच राहणार आहे भाजी केल्यानंतरही, एकदम त्याचा कलर चेंज होणार नाही. तर हे मटेरियल तुम्ही पाहू शकता मी एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. जाडसर ठेवायचं नाही, जाडसर ठेवलं ना तर भाजी मिळून येत नाही आपली, त्यासाठी त्याला एकदम बारीक पेस्ट करायची. तर तुम्ही पाहू शकता बारीक केलेलं आहे. तर मी आता हे दोडक्यामध्ये भरून घेणार आहे. तर आपण चीर मारली होती ना तर त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व मटेरियल भरून घ्यायचं आहे किंवा मसाला भरून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व भरून घ्यायचं आणि त्याला छान असं पाच दहा मिनटं आणखीन तसंच ठेवून द्यायचं आणि नंतर आपण भाजीची तयारी करायची. तर तुम्ही पाहू शकता कढई ठेवलेली आहे मी तापण्यासाठी. तर त्याच्यामध्ये फोडणीची तयारी करू. तर मोहरी टाकलेली आहे मी पहिल्यांदा, नंतर टाकायचं आहे जिरा. जिरा टाकल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता आणि कढीपत्ता टाकल्यानंतर जे आपण ते भरून ठेवलेलं आहे ना दोडक्यामध्ये तर ते सर्व मिश्रण याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. तर पहिल्यांदा खूप वाफ येते, मोबाईलवरती सगळी वाफ उडते, तुम्ही पाहू शकता. तर ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस फास्ट ठेवला तरी काही हरकत नाही आणि त्याला असं छान असं तेलामध्ये परतून द्यायचं. आपला दोडका पूर्ण तेलामध्ये मिक्स झाला पाहिजे. त्याच्यावरती थोडं मीठ टाकायचं जेणेकरून दोडका आपला पटकन शिजलं जाईल. तर अशा प्रकारे मीठ टाकून त्याला छान असं मिक्स करायचं. जोपर्यंत ते तेलामध्ये मुरत नाहीत ना दोडके तर तोपर्यंत त्याला असं कंटिन्यू मिक्स करत राहायचं. लगेच मसाला टाकून घ्यायचा नाही, नाहीतर मग त्याला छान अशी चव येत नाही आपला ह आपल्याला हवी तशी. तर तेलामध्ये छान दोडका शिजला ना तर मीठ पण त्याच्यामध्ये जातं आणि छान असे चव येते. तर तुम्ही पाहू शकता जे आपण मटेरियल साईडला ठेवलं होतं ना ते मिक्स करून घेऊ आता याच्यामध्ये.
तर त्याला छान असं हलवून घ्यायचं आणि जे आपण आता प्लेट ठेवलेली आहे ना किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपलं मटेरियल राहतं ना तर ते छान धुवून घ्यायचं आणि ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर असं मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत त्याला पा तेल सुटत नाही ना तोपर्यंत असं मिक्स करत राहायचं. आणि नंतर ते जे पाणी ठेवलं होतं ना ते असं वतून घ्यायचं याच्यामध्ये. वतल्यानंतर मिठाचा अंदाज बघायचा किती कमी असेल जास्त असेल तर पुन्हा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि याला उकळी येऊस्तर असंच ठेवायचं आणि नंतर झाकण ठेवायचं. त्याच्या आधी मी याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण ताटामध्ये पाणी ठेवायचं आणि तेच पाणी ॲड करायचं. थंड पाणी टाकायचं नाही, थंड पाणी टाकलं तर दोडका आपला शिजत नाही. तर या ताटामध्ये गरम पाणी ठेवायचं आणि तेच पाणी त्याच्यामध्ये ॲड करत राहायचं. तर तुम्ही पाहू शकता मला जसं हवं आहे तसं मी पाणी ॲड करणार आहे याच्यामध्ये आणि दोडका छान शिजून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे आणि छान असं शिजलेली आहे भाजी. तर तुम्ही पाहू शकता ही गरम वाफेमुळं पूर्ण कॅमेरावरती वाफ उडते, त्याच्यामुळे ते अंधक दिसायला चालू होतं. तुम्ही पाहू शकता जशी हवी तशी तरी पण आलेली आहे आणि घट्टपणा पण आलेला आहे भाजीमध्ये, जास्त पातळ पण झालेली नाही आहे. तर मी दोन व्यक्तींसाठी ही भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असाल तरी पण याच प्रकारे करायचं आहे, फक्त पाणी वाढवायचं आणि जे आपण मसाला तयार करतो ते जास्त करायचं. तर तुम्ही पाहू शकता किती छान तरी दिसत आहे ना. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हाऊसवाईफ माधुरी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे चॅनलवरती खूप व्हिडिओ आहे ते पण नक्की जाऊन वॉच करा. तर व्हिडिओ माझा कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much video full watching केल्याबद्दल.